नमस्कार. आज निपाणी येथील यमगर्णी गावामधील माध्यमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी तुझ्याच भाग्याचा तूच विधाता हा कार्यक्रम मी घेऊन गेले होते आणि त्या ठिकाणी जे म एक शिक्षक आहेत लक्ष्मण कोणे यांनी माझा उल्लेख अशा पद्धतीनं केला की डॉक्टर सरिता मोटराचे गुरव मॅडम या सावित्रीची लेक आहेत आणि सावित्रीच्या कार्याचा वसा घेऊन त्या कार्य करतात. मला इतका आनंद झाला आणि साऊचं जे कार्य आहे ते कार्य त्या शाळेमधील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांपर्यंत मी पोहोचवण्याचं काम केलं. त्याचबरोबर आज या गीताच्या माध्यमातून माझी साऊ माय एकोणीसाव्या शतकामध्ये कशा पद्धतीनं झुंजली आणि कशा पद्धतीनं स्वतःला तिने सिद्ध केलं, ज्योतिरावांची सावली बनून न राहता ज्योतिरावांच्याही पुढं दोन पावलं जाऊन त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याचा आढावा या गीतातून मी आज आपल्यासमोर घेते आहे. आसवांचे अंगार केले, पंखाने आभाळ पेलले. आसवांचे अंगार केले, पंखाने आभाळ पेलले, जीर्ण रूढींचे पहाड फोडून विद्रोहाचे सुरुंग पेरले. जीर्ण रूढींचे पहाड फोडून विद्रोहाचे सुरुंग पेरले. अशी साऊ, या साऊंना या गीतातून अभिवादन. साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल. साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल. साद दिली पाखरांना सार रान धुंदळून, साद दिली पाखरांना सार रान धुंदळून, फड फडले ते पंख झेपावल नव गान, फड फडले ते पंख झेपावल नव गान. साऊ वाघीण आमुची तीन फोडली डर काळी साऊ, वाघीण आमुची तीन फोडली डर काळी, थर थर ग चाकोऱ्या गड ढासळले बाई. साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल.
दूध ज्ञानाचे पाजिले गर्भ यातना सोसून, दूध ज्ञानाचे पाजिले गर्भ यातना सोसून, येल मांडवाला जाई ज्ञान चांदन पिऊन, येल मांडवाला जाई ज्ञान चांदन पिऊन. हरण चालली खळपात अशी निर्भय तोऱ्यान, हरण चालली खळपात अशी निर्भय तोऱ्यान, स्वाभिमानाची गौब आत्मभान पांघरून. साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल. घुसमट काळजाची माझ्या आजही पदरी, कधी ढिली कधी जाम माझ्या एसनीची दोरी, कधी ढिली कधी जाम माझ्या एसनीची दोरी. जरी मोकळा ग श्वास माझ मन जाय बंदी, जरी मोकळा ग श्वास माझ मन जाय बंदी, झळकते ग वरून अंधारल आतमंदी. साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल. आता नको कोंड मारा नको विषारी हवारा, आता नको कोंड मारा नको विषारी हवारा, नको दासी पण आता नको जुलमाचा पहारा, नको दासी पण आता नको जुलमाचा पहारा. ज्योत लाविलीस साऊ वन वामी पेटवीन, ज्योत लाविलीस साऊ वन वामी पेटवीन, तुझे शिल्प कोरलेस ते मी देखणे करीन. साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल. ज्योती क्रांती भाजनांचा तशी क्रांती ज्योत साऊ, ज्योती क्रांती भाजनांचा तशी क्रांती ज्योत साऊ, त्यांनी लावियले रोप आम्ही न भाला भिडवू, त्यांनी लावियले रोप आम्ही न भाला भिडवू. साऊ क्रांतीची गवेल साऊ समतेची चाहूल साऊ, क्रांतीची गवेल साऊ समतेची चाहूल साऊ शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल. साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ शोषितांची घाल साऊ मुक्तीचं पाऊल. धन्यवाद.